हरवलेल्या आणि चोरीला गेलेल्या मोबाईलपैकी सदर बाजार पोलिसांनी भारत सरकारच्या केंद्रीय दूरसंचार विभागाच्या सी I R प्रणालीच्या माध्यमातून दहा लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीचे विविध कंपन्यांचे त्र्याहत्तर मोबाईलचा शोध लावत पोलीस उपअधीक्षक अनंत कुलकर्णी यांच्या हस्ते मूळ मालकांना परत केले आहेत. मोबाईल परत मिळाल्यामुळे मोबाईलधारकांनी समाधान व्यक्त केले. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, पोलीस शिपाई गिरीश शिंगणे, शेख आझीम, भरत ढाकणे, प्रदीप करतारे आणि अनिल काकडे यांनी केले आहे.
सदर बाजार पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मोबाईल हरवल्याच्या आणि चोरीला गेल्याच्या तक्रारी आपल्याला प्राप्त होत्या. या वर्षामध्ये साधारणपणे आपण त्र्याहत्तर मोबाईल रिकवर केलेले आहेत वेगवेगळ्या कंपनीचे आणि महागडे, आणि त्यापैकी आज एकोणतीस मोबाईलचं वितरण आपण संबंधित तक्रारदारांना केलेलं आहे. या मोबाईलच्या रिकव्हरीमध्ये आपल्याला सी ई I R या पोर्टलला पोर्टलची फार मदत झालेली आहे आणि त्या पोर्टलवर ज्या तक्रारी नोंद करण्यात आलेल्या आहेत त्यावर त्या आधारे आपण हे मोबाईल रिकवर केलेले आहेत. सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव साहेब आणि त्यांची जी टीम आहे त्या टीमने हे काम केलेलं आहे. माननीय पोलीस अधीक्षक सर आणि अपर पोलीस अधीक्षक साहेब यांनी आम्हाला सातत्याने त्या संदर्भात सूचना दिलेल्या होत्या आणि त्या आधारे आम्ही या आज मोबाईल जे हस्तगत झालेले आहेत त्यांचं वितरण केलेलं आहे.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.